Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
अतिशय क्षेत्र दहिगाव वार्षिक रथयात्रा दोन हजार चोवीस पंचवार्षिक मानस्तंभ अभिषेक महोत्सव श्री एक हजार आठ महावीर स्वामी दिगंबर जैन अतिशय क्षेत्र महाराष्ट्रात प्रसिद्ध असणारा अतिशय छत्र दहिगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर वार्षिक रथ यात्रेस दिनांक वीस नोव्हेंबर पासून प्रारंभ होत असून पालखी शोभायात्रा आणि अभिषेक तसेच धार्मिक, सांस्कृतिक, संगीतमय कार्यक्रम दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी श्री एक हजार आठ बाहुबली भगवान अभिषेक आणि श्री ब्रह्महतीसागर चरण पादुका अभिषेक सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत सर्व रोगनिदान मार्गदर्शन आणि उपचार शिबिर दिनांक बावीस नोव्हेंबर रोजी तीर्थप्रसाद, मानस्तंभ पाया उद्घाटन, मानस्तंभ अभिषेक आदी धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. एक हजार आठ महावीर स्वामी दिगंबर जैन अतिशय क्षेत्र दहिगाव रथयात्रेसाठी दहिगाव येथे महाराष्ट्राच्या बाहेरून जैन बांधव येत असतात.
यावर्षी आपल्या मानस्तंभ पायडाला एकशे पंचवीस वर्ष पूर्ण होत असून सतरा अकरा दोन हजार चोवीसपासून ब्रह्ममती सागर महाराजांची पुण्यतिथी आहे. त्या दिवसापासून यात्रेला खरा प्रारंभ होत आहे. त्या दिवशी ब्रह्ममती सागर महाराजांच्या जीवनावर आधारित वक्तृत्व स्पर्धा होतात. त्यामध्ये भरपूर लोक मुलांनी भाग घेतलेला आहे. साधारणतः दोनशे चाळीस विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. वीस एकवीस बावीस रथयात्रा आहे. त्यामध्ये वीस तारखेला सकाळी भगवंताचा अभिषेक, दहा वाजता भक्तामर विधान आणि दुपारी दोन वाजता पंडिताच्या माळावर पालखी घेऊन जाण्यात येते व चढावे बोली होतात. एकवीस तारखेला सकाळी भगवंताचा अभिषेक, ब्रह्ममती सागर महाराजांचा अभिषेक, बाहुबली भगवंताचा अभिषेक व दहा वाजता शांतीनाथ विधान. त्याच वेळेस गुरुकुलमध्ये भक्त रोगनिदान शिबिर आहे. दुपारी दोन वाजता चढावे बोली होतात. ब बावीस तारखेला सकाळी गर्भगृहातून रथ बाहेर काढून त्यामध्ये मूर्ती विराजमान केली जाते व गाव प्रदक्षिणा होऊन पंडिताच्या माळावर बारा वाजता रथ पोचतो व च चढावे बोली व विविध कलागुणांचे कला उपक्रमांचे विविध लोकांचे सत्कार केले जातात. त्याच वेळेस ह्या वर्षी पायड असल्यामुळे सकाळी उद्घाटन पण आहे पायडाचे व सर्वांना विनंती आहे की सर्वांनी येऊन धर्मलाभ घ्यावा ही विनंती आहे. जय जिनेंद्र.
नातेपुते प्रतिनिधी.
Maharashtra T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.